कल्पना करा, उद्या सकाळी तुम्ही उठलात आणि अचानक फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप सगळं बंद झालं. काय होईल? राग येईल, भीती वाटेल की रस्त्यावर उतराल? नेमकं हेच नेपाळमध्ये घडलं आणि यामुळं तिथं तरुणांनी takthapalat घडवलेला आहे. आज आपण नेपाळमध्ये उभ्या राहिलेल्या सोशल मीडिया बंदीमुळे सुरू झालेल्या तरुणांच्या आंदोलनावर आणि त्यामागची खरी कारणं, सध्याची परिस्थिती आणि आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया यावर सविस्तर नजर टाकणार आहोत. मी ओंकार आणि तुम्ही पाहताय खरं काय. काही दिवसांपूर्वी नेपाळ सरकारनं फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप यासारख्या लोकप्रिय सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातली. कारण म्हणून सरकारनं सांगितलं की या कंपन्या नव्या नियमानुसार नोंदणी करत नाहीत आणि त्यांच्या माध्यमातून चुकीची माहिती, फसवणूक आणि अफवा पसरवल्या जातात. पण हा निर्णय नेपाळच्या तरुणांच्या जिव्हारी लागला, कारण आधीपासूनच तरुणांमध्ये नोकरी अभावी असंतोष, भ्रष्टाचार आणि राजकीय घराणेशाही विरोधात नाराजी होती. नेपो किड म्हणजेच नेपोटिझम विरोधी मोहिमा सोशल मीडियावर जोरदार सुरू होत्या आणि त्याच प्लॅटफॉर्म्सवर बंदी घालण्यात आली. हीच ठिणगी आंदोलनाची सुरुवात ठरली. काठमांडू आणि इतर शहरात हजारोंच्या संख्येने तरुण रस्त्यावर उतरले. घोषणाबाजी करत त्यांनी सरकारविरोधात संताप व्यक्त केला. काही ठिकाणी पोलिसांशी चकमकी झाल्या. पोलिसांनी पाण्याचे फवारे, अश्रुधारांचा मारा, रबर बुलेट्स आणि अगदी काही ठिकाणी गोळीबार सुद्धा केला. त्यामुळे 20 ते 22 लोकांचा मृत्यू झाला आणि शेकडो जखमी झाले. जबरदस्त दबावामुळे सरकारनं अखेर सोशल मीडियावरील बंदी मागे घेतली. पण आंदोलन एवढ्यावर थांबलं नाही. तरुणांनी संसदेमध्ये जाळपोळ केली. सोबतच सुप्रीम कोर्ट, माजी पंतप्रधानांच्या घराला तसेच तुरुंगाला पण आग लावली, जाळपोळ केली. यामध्ये तुरुंगातून 1600 कैदी पळून गेल्याचे समजते आणि माजी पंतप्रधान झालनाथ खानल यांची पत्नी राजलक्ष्मी यांनाही आंदोलकांनी बेदम मारहाण करून घरात कोंडून घालून घराला आग लावली. यामध्ये जळून त्यांचा मृत्यू झाल्याचे समजते. असे हिंसक वळण आंदोलनाला प्राप्त झाले असून पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला. काही मंत्रीही बदलण्यात आले. याशिवाय अनेक भागात कर्फ्यू लागू करण्यात आलाय. सैन्याला तैनात केलं गेलंय आणि विमानतळासह महत्वाच्या ठिकाणी कडक सुरक्षा वाढवण्यात आली. हे आंदोलन नेत्याविना थेट युवकांच्या पुढाकाराने उभं राहिलंय. सुदान गुरुंग या व्यक्तीने या आंदोलनाची सुरुवात केल्याचे समजते. नेपाळच्या निषेधांमध्ये आघाडीवर असलेली ही व्यक्ती हामी नेपाळ या संस्थेचे अध्यक्ष असल्याचे नेपाळ वृत्तपत्रातून समजते. त्यांची मागणी आहे, सोशल मीडिया स्वातंत्र्य टिकावं, भ्रष्टाचार विरोधात कठोर पावलं उचलावी, पोलिसांच्या कारवाईची चौकशी व्हावी आणि तरुणांना न्याय मिळावा. युनायटेड नेशन्सनं नेपाळ सरकारला स्पष्ट सांगितलं की लोकशाहीत नागरिकांना आंदोलनाचा आणि मतप्रदर्शनाचा अधिकार आहे.
मृत्यू आणि हिंसेबाबत तातडीनं पारदर्शक चौकशी करा. भारतासह शेजारी देशांनी परिस्थितीवर लक्ष ठेवलंय. भारतानं आपल्या नागरिकांना सावधगिरीची सूचना दिली, तर मानवी हक्क संघटनांनी सोशल मीडिया बंदीला लोकशाही विरोधी पाऊल ठरवत तीव्र टीका केली. सोशल मीडिया हा आजच्या पिढीचा आवाज आहे. त्यावर बंधन घालणं म्हणजे थेट त्यांच्या तोंडावर टेप लावण्यासारखं आहे. आधीपासून असलेली बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि घराणेशाहीची नाराजी यामुळं आंदोलन झपाट्याने वाढलं. एका छोट्या निर्णयामुळे संपूर्ण राजकीय स्थिरता ढासळू शकते, हे नेपाळच्या या घटनेनं दाखवून दिलं. तर मंडळी, नेपाळनं सोशल मीडियाच्या बंदीचा निर्णय घेतला आणि अख्ख्या देशात तरुणांनी takthapalat घडवून आणलं. सरकारनं बंदी मागे घेतली असली तरी जखमा अजून ताज्या आहेत. आता खरी परीक्षा आहे, पारदर्शक चौकशी होईल का? भ्रष्टाचार थांबेल का? आणि तरुणांना खरंच त्यांचा हक्क मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? नेपाळचं हे आंदोलन फक्त सोशल मीडिया पुरतं आहे का, की मोठा राजकीय बदल घडवून आणण्यासाठी कोणीतरी हे आंदोलन घडवून आणलंय? अशा बऱ्याच पडद्यामागील गोष्टी पुढे येतीलच. तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी ओमकार आणि तुम्ही पाहत होतात आमचं यूट्यूब चॅनल खरं काय. पुन्हा भेटूयात एका नव्या विश्लेषणासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.